Krishna college of agriculture कराडला झाले 2008ला आणि त्यानंतर मी माझा व्यवसाय, शेती व्यवसाय सुरू केला. शेती व्यवसायाची पहिल्यापासून, लहानपणापासून मला प्रचंड मोठी आवड होती. घरचं बॅकग्राऊंड ही शेतीतलं होतं. वडील शेतकरी असल्यामुळं आणि लहानपणापासून शेती ह्या विषयावर जे जे प्रेम होतं, त्यानुसार आम्ही त्या त्या दिशेने वाटचाल केली. ते त्यात आमच्या वडिलांना अख्खं गाव बागायतदार म्हणून हिणवत होतं, तर वेगवेगळे प्रयोग करायचे त्या काळात ते. आणि शेतकऱ्यांना कसं असतं, वेगळ्या दिशेने तुम्ही जेव्हा पाऊल टाकता तेव्हा लोक तुमच्या बरोबर नसतात आणि जेव्हा तुम्ही सक्सेस झाल्यानंतर त्याच्या मागे सगळे लोक येत असतात आणि ते गाव चिडवायचं बागायतदार म्हणून. मग बागायतदार कुणाला म्हणायचं म्हणून ते प्रेरित झालेला मी पोरग आहे. त्यानुसार आम्ही 2008 सालापासून शेती क्षेत्रात काम चालू केलं. भाजीपाला पीक असेल, फुलशेती असेल, फळशेती असेल, ऊस असेल, तुमचे जे काय गहू असेल, ह्या सगळ्या पिकात आम्ही अग्रगण्य नाव आणि उत्पादन कमवलेली माणसं आहे. आपण हे करत असताना आम्ही हजारो शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे. जसा शेतकरी आमच्याकडे जो ज्या प्रकारचा येईल, बाबा पाटपाण्याचा शेतकरी आला तर त्याला पाटपाण्याचा सल्ला, ड्रीपवरचा आला तर त्याला ड्रीपवरचा सल्ला, अशा पद्धतीने आम्ही आमचा शेतकऱ्याशी बांधिलकी ठेवलेली आहे. शेतकरी साहेब आमचा केंद्रबिंदू आहे. आज मी जरी तुम्ही मला कंपनीच्या त्या अँगलनी बघत असला तरी आपण एक जातीवर सगळी शेतकरी आहोत. काय आज शेतकरी शेतकऱ्याला पुढे घेऊन नेण्यासाठी आलेला आहे. आज सगळ्यात आपण पाहिले की बऱ्याचशा कंपन्या आल्या, कंपनी शेतकऱ्यांना वेगवेगळी आमिषे दाखवली, त्यांनी स्कीमा राबवल्या आणि त्यांनी त्यांची टार्गेट कंप्लीट करून निघून गेली ती की त्यांनी पैसे कमवला, आपण जागेवर राहिलो. आज हे हे करायचं नाही आपल्याला. आपल्याला आज एकत्र यायचे, संघटित व्हायचे. जोपर्यंत आपण संघटित होत नाही तोपर्यंत आपला जगात नोंद होणार नाही. मग ह्या पद्धतीने आम्ही काम चालू केलं. आम्ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पिकात काम करत असताना असं आमच्या निदर्शनास आलं की आपण फक्त प्रोडक्शन करण्यातच गुंग झालेलो आहे. वेगवेगळे पिकं घेत असताना निसर्गाचा समतोल बिघडत चाललाय किंवा मार्केट आपल्या हातात नाहीये, तरी पण आपण धडपड करतोय पीक आणण्यासाठी. तर आपल्याला आता इथून पुढं शाश्वत शेतीकडे च्या दिशेने आपल्याला वाटचाल करावं लागेल. कृषी विभाग वारंवार आपल्याला सल्ला देत आहे की तुम्ही अशी पिकं निवडा की जेणेकरून तुम्हाला हमखास आणि भरघोस उत्पन्न निघणार. मागं काही वर्षापूर्वी म्हणजे साधारण हरित क्रांती यायच्या आधी खतडे साहेब, आपली शेतीचा जो पोत होता तो सुपीक होता. त्या जमिनीत मोठ्या प्रमाणात तुम्ही शेणखत घालत होता, विश्रांती देत होता त्या जमिनीला, त्या जमिनीची ताकद चांगली होती आणि पीक ही जोमदार येत होतं. आणि त्यावेळेस वातावरणाचा जो बदल होता तो इतका व्हेरियंट नव्हता. म्हणजे 4 महिने पाऊस, त्यानंतर थंडी आणि उन्हाळा ही व्यवस्थित चालू होतं. आज पूर्ण व्हेरिएशन झाले. दिवसात सकाळी थंडी वाजते, दुपारी ऊन येते आणि संध्याकाळी पाऊस चालू होते, असे ही पीक वातावरणात बदल झाला आहे. मग त्या काळाची शेती जी आपली जी होती सुपीक होती आणि आपल्याला जरी उत्पन्न कमी येत होतं तरी माणसं सुखी समाधानाने होती आणि त्यातनं तयार होणारा जो माल होता तो पौष्टिक होता. आज काय झालंय, वर्तमानातली शेती कशी झाली, स्पर्धा लावून दिली ह्या कंपनीने आपल्याशी उत्पादन वाढीची. तुमचं कुणाचं उत्पादन जास्त येते, 50 टन, कुणाचं 60 टन, 70 टन, स्पर्धा लावून आमचं प्रॉडक्ट वापरा, उत्पादनात वाढ होईल. हे उत्पादन वाढलेलं उत्पादन विकायचं कुठे, ह्याच्यावर त्यांनी कधी आपल्याला बरोबर घेतलं नाही. प्रोसेस कच्चा माल त्यांनी आपल्याकडून घेतला, त्याचा प्रोसेस केला, त्यांनी त्यांचे पैसे कमवले आणि फक्त आपण बघत राहिलो. काय वेगळ्या कंपन्या आल्या मार्केटमध्ये, त्यांनी करार केले आपल्याशी, आपल्या मालाला जेमतेमच भाव दिला. आमच्या भागात काय अशा कंपन्या होत्या की एक्सपोर्ट करणाऱ्या की <clears throat> भाजीपाला पिकात एक बॉटम रेंज शेतकऱ्याला फक्त त्याचा उत्पादनातनं फारफार थोडाफार नफा मिळेल एवढ्यापर्यंत त्यांनी शेतकऱ्याला पैसे दिले आणि त्याच्या कैक पटीत शेतकऱ्याला सॉरी त्या कैक पटीत कंपनीने स्वतःचे उत्पादन वाढवून घेतलं किंवा पैसे कमवले. मग हे चालत राहणार आहे. काय ह्या कंपन्या तुमच्यात स्पर्धा लावत राहणार आहेत. आता ह्यासाठी आपल्याला भविष्य काय होणार आहे, जग काय दिशेने चाललंय ह्याचा आपल्याला शोध घेणं गरजेचं आहे. जर आपल्याला विकता आलं तर जे विकणार आहे तेच पिकवायचे आता आपल्याला. आज सगळ्यात आपण पिकवायसाठी कष्ट घेतले, विकायसाठी किती आपल्या लोकांनी कष्ट घेतले आज सगळ्यात. असा काय काही शेतकरी मला सांगा की बाबा काय ना मी एक पीक घेतलंय आणि ते तयार केलं, मार्केटमध्ये जाऊन मी ती प्रोसेस केली आणि चांगल्या भावात विकलंय. पोटा मोजणारे शेतकरी अभिनंदन यांचं करावं लागेल. काय अशी सुरुवात होणं गरजेचं आहे. जोपर्यंत अशी सुरुवात होत नाही तोपर्यंत जग आपली नोंद घेणार नाही. मग आम्ही हे शेती करत असताना आमच्या निदर्शनात आलं की अरे आपण पिकवतोय चांगलं, आपलं नाव होतंय, पैसे येतात, पण ह्यात हे करत असताना किती लोकांना जगवतोय. समजा भाजीपाला पिकात जर तुम्हाला काम करायचं असताना पहिल्यांदा एक नंबरला नर्सरीवाला जगवावं लागतंय, 2 नंबरला लेबर आली, 3 नंबरला औषधवाला आला, खतवाला आला, त्यात काम करणारे पुरुष मंडळी आली, ते झाल्यानंतर तुमचा माल तयार झाल्यानंतर ती लेबर, गाडी आली, लाईट बिल आहे तुमचं, नंतर ट्रान्सपोर्ट मधला तो ड्रायव्हर असेल, हमाल असतील, पुढे व्यापारी असेल, तो पुढचा घेणार असेल, ह्या सगळ्या चेनला आपण पैसे मिळवून देतोय आणि हे सगळे प्रत्येकाचा आपापला हिस्सा काढून घेतात आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला पैसे शेवटी मिळतात. ही शोकांतिका आहे आपली.
आणि मग हे लक्षात आलं की आणि हे सगळं आपण व्हेरियस क्लायमॅटिक कंडिशनला मात करून कष्ट करतोय, जीवाचं रान करतोय, आपण पोटाला चिमटा घेतो साहेब. कधी कधी आपण हाऊस म्हणजे पीक घेत नाही, काय नाही पीक आणायचं सोडून का तर काय चार लोक काय म्हणतील ह्या विचाराने आपण प्रामाणिक शेतीत कष्ट घेतोय. पण हे सगळं करून जेव्हा आपल्याला अचानक आपल्या मालाला दर येईल तेव्हा ही लोक अचंबित होत्यात, अरे एवढे पैसे, एवढे पैसे यांना कसे काय मिळाले? पण जरा शेतकऱ्याला पैसे मिळाले की ह्यांचे डोळे मोठे होतात, पांढरे होतात. आणि आपल्याला जेव्हा आपलं जेव्हा तोटा होतो किंवा काय नाही हे सारखंच रडतात शेतकरी, तेव्हा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा त्यावेळी विषय होतो. भारत देश हा कृषीप्रधान म्हणून जगात ह्याची नोंद आहे. म्हणजे भारताचा जे आर्थिक व्यवस्थेचा कणा आहे तो शेती आहे. आज काल अर्थसंकल्प सादर केला निर्मला सीतारामन यांनी, अर्थमंत्री, किती योजना आणल्या शेती क्षेत्रातल्या? हा, असं कोण समाधानी आहे का? काय नाही सुंदर योजना आणल्या ते. हा हा, त्यांना ज्या सुटेबल असेल त्या योजना त्यांनी आणल्या आणि त्यांनी त्यांचं साध्य केले. हा, आज आपल्याला असं वेगळं पण आणावं लागेल की ह्या पॅरलल सिस्टीमला आपण वेगळं जग काय कर, जगाची कशाची गरज आहे जगाची, तो माल आपल्याला उत्पादन करावं लागेल, तरच आपल्याला टिकणार आहे आपण. आज आपण हिथं काय खपतंय तेवढंच करतोय, त्याच्या पलीकडे जाय नाहीच आपण. मग आम्ही हे करत असताना शेवगा शेतीत का निवड केली? मी पहिल्यांदा शेंगाची शेती सुरू केली. एक 5 एकरचा प्लॉट मी स्वतः लावला. ह्या लावल्यानंतर जसं तो प्लॉट फुलाऱ्याच्या अवस्थेत आला, आल्यानंतर वातावरणात काय बदल झाले, अवकाळी पाऊस आला किंवा ढगाळ हवामान आलं की फुलगळ व्हायची आणि शेंगा काय लागायची नाही. असं फरतर साहेब 2 वर्ष कार्यक्रम चालू होता काय, आणि मला काय कुठपासून काय मिळालं नाही. आणि मला काय लोकांनी त्यावेळी सजेशन केलं की पाटील साहेब तुम्ही ती मोरिंगा पावडरवर का काम करत नाही? मग त्यावेळी मग तिथून माझी 2022-23 हे 2 वर्ष मी त्याच्यावर काम केलं प्रॉपर, हे कुठं खपतंय, ह्याची खरंच किती डिमांड आहे का, ह्याच्यावर काम केलं. अशा चांगल्या उद्योगपतींशी सल्ला घेतला की मी त्यांच्याकडे गेलो, मला बिझनेस करायचा, आता बाद झाली शेती, आता एक 70 लिमिट पण शेती काय काय करताय तुम्ही तर शेती, तर लोकांना बिझनेस करतोय हा म्हणजे एक मोठा अभिमानाचा गोष्ट आहे. आपण म्हणजे बिझनेस चालू करू. मग त्या पद्धतीनं मी काय मोठ्या अधिकाऱ्यांशी किंवा जे काय प्रोग्रेसिव्ह बिझनेसमॅन आहेत त्यांना भेटायला गेलो, त्यांना सल्ला विचारला की म्हणलं मला असा असा बिझनेस करायचा आहे. मग त्यांनी मला विचारलं की पहिलं तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की तुम्हाला काय करायचं आणि मग त्याचं उत्तर तुम्हाला सापडेल. क्षणभर की मी जरा थोडं दुःखी झालो. मी ज्याच्याकडे सल्ला घ्यायला गेलोय आणि त्यांनी मला हा प्रश्न केला, मग त्याच्यावर मी काम चालू केलं की खरंच आपणच आपल्या मनाचा शोध घेऊ की आपला जन्म कशासाठी झालाय काय. मग त्या पद्धतीनं काम शोधत असताना कुठलाही बिझनेस करताना पहिल्यांदा फडतरे साहेब असं शोधावं लागतंय आम्हाला की रॉ मटेरियल इझिली अवेलेबल असलं पाहिजे आणि ते एक क्लायमॅटिक कंडिशन काही व्हेरिएशन झालं तरी ते आलं पाहिजे. आणि त्याचं प्रॉडक्ट जे बनणार आहे त्याची पुढचं 10 वर्ष प्रचंड मोठी डिमांड असली पाहिजे किंवा पुढची 10 वर्षापर्यंत 15 वर्षापर्यंत त्याला प्रचंड मोठी मागणी असली पाहिजे. असे तुम्ही प्रोजेक्ट शोधले पाहिजे आणि तसे प्रॉडक्ट तुमच्या हातात असले पाहिजे. मग हे करत असताना आमच्याकडे ऑलरेडीच तो एक्सपिरियन्स होता शेवग्याचा. 6 एकर शेवगा मोडून टाकला, काही लोकांचे आम्ही प्लॉट बघितले आणि यातनं सुरुवात केली. मग यातनं हा सुरू झालेला आमचा विषय शेवगा पाल्या शेती. आता हा शेवगा पाल्या शेती नक्की काय म्हणजे आज तागायत आपण तुम्हाला ही नवीनच विषय समोर आलाय. काल राहुरी कृषी विद्यापीठाचं एक बुकलेट छापलं जाणार आहे या फेब्रुवारी महिन्यात. तर राहुरी कृषी विद्यापीठाने सुद्धा ह्या नाविन्य प्रयोगाची सुद्धा नोंद घेतलेली आहे आपल्या. एक नवीनच प्रोजेक्ट शेतकऱ्यांनी आणलाय आणि त्यांना सांगताना सांगितलं, अहो मुळात आम्ही शेतकरी आहोत म्हणलं, हे शेतकऱ्याची कंपनी आहे म्हणलं, ही काय कुठल्या एखाद्या मार्केटिंगची कंपनी नाही की तुम्हाला चार्जेस पे करावायचा तिथं पब्लिशिंग करा. आम्हाला अभिमान आहे की राहुरी कृषी विद्यापीठाच्या पेजवर आमचं कंपनी येते, मुळात ही शेतकऱ्याची कंपनी आहे म्हणलं. तुम्हाला योग्य वाटली तर तुम्ही तिथं नाविन्य प्रयोग म्हणून एक स्पेशल केस म्हणून तुम्ही त्याची नोंद घ्या. म्हणजे त्यांना सुद्धा ही गोष्ट प्रभावित वाटलेली आहे. मग आता ह्या विषय काय नक्की, तर शेवगा पाल्या शेती हा विषय असा आहे की तुमच्याकडे जमिनीचा जो प्रकार आहे तो साधारण मुरमाडच जमीन आहे, बरोबर? हा हलक्या प्रतीची जमीन आहे, पाणी पाणी आहे तुमच्याकडे. तर ह्या जमिनीत आपण साधारण 3.5-4 फुटाची सरी काढायची आणि त्याच्या दोन्ही साईडला एक एक फुटावर बी लावायचं. एकरी साधारण तुम्हाला 8 ते 10 किलो मी रिकमेंडेड आहे लागतंय. म्हणजे एका किलो साधारण 3000 बिया येतात. असं 10 किलो बिया लावलं तर 30,000 तुमची झाडं लागतील. 90% जर्मिनेशन पकडलं तर 25,000 झाडं तुमची एकरात लागणार आहे. वलयपट्टी नावाची व्हरायटी आहे जी स्पेशली आपण शेतकऱ्यांना सांगतो की त्या व्हरायटीचा पाला हा इतर व्हरायटीपेक्षा, ओडिशी असेल किंवा PK1 व्हरायटीपेक्षा जाडीला जास्त आहे आणि वाढ जास्त आहे त्या व्हरायटीची. लवकरात लवकर ती व्हरायटी वाढती, तर त्यांना आपल्याला उत्पादन जे अपेक्षित आहे वर्षाला जे काय आपण जे उत्पादन बोलतोय ते निघतंय ते. मग हे लागवड केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत, केमिकल फवारणी करायची नाही. मुळात आपलं काय होतंय, आज लागवड केली घोरपडे साहेब की 8व्या दिवशी दुकानात दारात जावं लागते आपल्याला, कुठलं स्प्रे करायचं, कुठलं ड्रिंचिंग करायचंय, काय त्याचं चालूच राहतंय गणित. आपल्याला ह्यापासनं दिलासा मिळणार आहे, आपल्याला कुठेही जायची गरज नाही, का तर ह्या पिकांना कुठल्याही प्रकारचा किडीचा आणि रोगाचा फार मोठा अटॅक नाही. वर्षात एखाद्या वेळी की आळीचा अटॅक होतो तर तेवढा आपण त्यासाठी प्रिकॉशन घेणार आहे. पण तुम्ही रेग्युलर तुमचं पाटपाणी असेल पाटपाणी करा, ड्रीप असेल ड्रीपवर तुम्ही करू शकताय. एक दोन दोन पहिल्या 2.5 महिन्यात ती कापणी येते.
कापणीच्या दरम्यान तुम्हाला एक दोन वेळा खुरपण करावं लागते याची. कुठल्याही तणनाशक पहिल्यांदा तुम्हाला मारता येत नाही. 2.5 महिन्यात हा पाला साधारण 5 फूट हाईटचा होतोय. जे मागं आमचे हे सगळे टीम फडतरे साहेब आपल्या परदेशी प्लॉटवर आलते, तर तो आता पाला कटिंगला आलाय. 2.5 महिन्याचा पाला का थांबायचा, तर खालचं जे खोड आहे ते मजबूत झालं पाहिजे, त्याला ते मॅच्युअर झालं पाहिजे. आणि ते मॅच्युअर झालं की आपण तो पाला जसा हत्ती घास मेथी घास कापतो त्या पद्धतीने तो कापायचा. साधी प्रक्रिया आहे, फार मोठं काय ह्याच्यात ही नाही. ती कापून घेतला की तो पाला आपण उन्हात तळवटावर तो पाला वाळवायचा आहे. वाळवत असताना तुमच्याकडे दोन प्रकार आहेत की तुम्ही सावलीत वाळवू शकताय किंवा उन्हात वाळवू शकताय. ज्याच्याकडे शक्य आहे बाबा सावलीत आहे त्याने सावलीत वाळवाय. वाळवत असताना तुम्ही त्यात अजून जर समजा काळजी घेत असला, समजा आलेला पाला तर तुम्ही सावळला सगळा आणि काड्या बाजूला काढल्या आणि राहिलेला पाला तुम्ही व्यवस्थित वाळायला टाकला तर तो तुम्हाला दिवसातनं दोन वेळा पलटी मारताना सोपा जातोय आणि जास्तीत जास्त पाला तुमच्या एका जागेवर वाळला जातोय. हा पाला वाळला जवळपास कुठल्याही वातावरणात 3 ते 4 दिवसात पाला चांगला वाळतो. वाळल्यानंतर हा पाला तुम्ही पोत्यात भरायचा आहे आणि तो आपण खरेदी करतोय. हा साधारण पाला प्रत्येक कापणीला सरासरी 500 किलो निघतोय. पहिल्या कापणीला कमी निघेल.
वाळका का वाळला?
वाळल्याला, वाळल्याला.
एकराचा का?
एकराचा, एकराचा. पहिल्या कापणीला तो कमी निघेल, साधारण 400च्या दरम्यान निघेल. पुढच्या कापणीपासून तो वाढत वाढत जातोय. सरासरी आम्ही शेतकऱ्याला सांगतोय की 500 किलो पाला प्रत्येक कापणी निघेल. अशा वर्षातनं सहा कापण्या पकडल्या जर 2 महिन्याला, तर 6 पंचे 30, 3 टन पाला एकरात कमीत कमी निघतोय. ते जास्त काढणारे शेतकरी आपल्याकडे आहेत. त्याला तुम्ही शेणखत वापरू शकता, कोंबड खत वापरू शकताय, गांडूळ खत वापरू शकताय, जीवामृतची स्लरी देऊ शकताय. त्यात तुम्ही तुमच्याकडे जे काय त्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही तिथं कमी खर्चात झिरो बजेटचं शेतीचे तंत्रज्ञान आहे ते तुम्ही यूज करून तुम्ही तुमचं उत्पादन अजूनही वाढवू शकताय. मग हा 3 टन पाला धरला आपण. मग हा 3 टन पाला आपण 80,000 रुपये टनाने खरेदी करते कंपनी, शेतकऱ्यांकडून करार करून. मग ह्याचं अर्थगणित किती होतंय? साधारण 2,40,000चं होतंय, बरोबर? 3 टनाचं. वरचे 40,000 रुपये समजा खर्चाला गेले तरी 2 लाख रुपयाचं उत्पन्न शेतकऱ्याला राहते. आणि हे 2 लाखाचं उत्पन्न प्रत्येक कटिंग ज्या पद्धतीने होईल, जेवढं पाला भरेल तेवढं त्याप्रमाणे 80 रुपये किलोने समजा त्यांना पैसे मिळणार. समजा 500 किलो पाला निघाला तर 80 रुपयांनी 8 पंचे 40,000 रुपयाचं उत्पन्न त्याला मिळणार.
2.5 महिन्याला.
2.5 महिन्याला. पहिला 2.5 महिन्याला कापणी होती, त्याच्यानंतर कापण्या 2 महिन्याला, 1.5 महिन्याला अशा प्रकारे तुमच्या वातावरणाच्या ह्यानी त्या वाढ जशी होईल तसं तुम्ही कापून घ्यायचंय. ही लागवड एकदाच करायची आपल्याला. लागवडीला होणारा बियाणांचा खर्च असेल किंवा लागवड पद्धत म्हणजे मशागतीचा खर्च असेल, लावणीचा खर्च हा एकदाच आहे. ही लागवड
महत्वाचा एक मिनिट, सगळेजण लक्ष देऊन ऐका, महत्वाचा विषय आहे बरं का हा टॉपिक.
हे लागवड केल्यानंतर पुढील 10 वर्ष हा कार्यक्रम चालणार. या झाडाला मरण नाही. आज सगळ्यात आपण शेवग्याची झाडं किती बघितले की असं कुठलं झाड आहे की बरेच वर्ष आहे बांधावर, ते त्या झाडाला मरण नाही. हा, हे झाड जसं तुम्ही कापचाल तसं तसं ते फुटणारच आहे आणि ह्याचं प्रचंड मोठी डिमांड आहे. आता का डिमांड आहे त्या पद्धतीने तुम्हाला विजय सर पुढचं मार्केट काय आहे, जगात काय चाललंय काय नाही त्या गोष्टी अर्थगणित तुम्हाला सांगतील. त्या थोड्याशा गोष्टी मी आधुनिक शेतकऱ्याला सल्ला देतोय की आज सगळ्यात काय झालं माहिती का, आपण शेती करत असताना शेतीचा पोत खराब केला, त्याच्याकडे काय लक्ष दिलं नाही, रासायनिक खताचा भरमसाठ वापर करून, बरोबर. त्याच्यानंतर जनावरांकडे काय बघितलं नाही आपण, त्याला बी जे काय घालतोय आपण पशुखाद्य ते वेगळ्या प्रकारचं मार्केटमधलं ते आहे, घरच्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही आणि आपण फक्त पैसे कमवायच्या पाठीमागे लागलो का तर हे जगच तसं आहे, पैसे ज्याच्याकडे आहेत त्याला किंमत आहे. पण आज आपल्याला ह्या शेतीतनं ह्या तिन्ही गोष्टीचा आरोग्य सांभाळून पैसे कमवायचे. म्हणजे मुळात एक नंबरला तुमच्या जमिनीचा पोत सुधारणार आहे. शेणखत, गांडूळ खत, कोंबड खत काय जे असेल ते तुम्ही जर स्लरी वगैरे केली तर त्या जमिनीचा पोत सुधारणार. ही जमिनीचा पोत सुधारला तर ही जमीन तुमच्या पुढच्या पिढीसाठी त्याच्या हातात जाणार आहे. जर ही जर जमीन जर तुम्ही तुमच्या हातात जर नापीक झाली तर पुढचा येणारा काळ जर शेती क्षेत्रातला प्रचंड मोठा आला आणि तुमच्या जर जमीन नापीक झाल्या तर तुमच्या लोकांना पुढच्या पिढीला काम बाहेर काम केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. मग ही एक गोष्ट आपली साध्य होणार आहे. दुसरी गोष्ट जो तुम्हाला सांगितलं, जो पाला कट करत असताना जो काडी कचरा आहे तो काडी कचरा जेव्हा तुम्ही बाजूला काढताय तो तुम्ही चाप कटरमध्ये तो बारीक करून तुम्ही तुमच्या गुरांना पशुखाद्य म्हणून तुम्ही देऊ शकताय. भारतात सगळ्यात एक नंबरचं पशुखाद्य ते आहे. त्याच्यात मोठ्या प्रमाणात प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, जे गुरांना गरजेचं आहे आरोग्यासाठी, ते तुम्ही देऊ शकता. ते तुमचा पशुखाद्यावर जो खर्च चाललाय तो थांबणार आहे. त्याच्यानंतर जो पाला आहे तो तुम्ही आम्हाला पाठवून त्यातला काही पाला तुम्ही ग्राइंड करायचा आहे घरी मिक्सरवर आणि तो त्याची पावडर तयार करून ती पावडर रोजच्या आहारात तुम्ही कशी वापरायची त्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं जाणार आम्ही. तुम्ही सकाळी कोमट पाण्यात ती पावडर टाकून पिऊ शकताय. तुम्हाला वाटलं मोरिंगा टी बनवायचं आहे तर ती मोरिंगा टी बनवू शकताय. जसा कोरा चहा आपण पहिलं पित होतो सेम त्याच प्रकारे चहा पावडरच्या ऐवजी ती पावडर टाकायची, आलं आणि साखर किंवा गूळ एकत्र घेऊन ती पिऊ शकता, जेणेकरून तुमचा दिवसभर तुमचा फ्रेशनेसपणा वाढणार, इम्युनिटी पॉवर वाढणार. तुम्ही तुमच्या गृहिणीकडे जरी पावडर दिली तर त्यांचे ते मसाल्याचे डबे असतात गृहिणींचे, तर त्यातनं ते रोजच्या भाजीत ती पावडर टाकू शकतात किंवा ज्वारीचं बाजरीचं पीठ असेल, गव्हाचं पीठ असेल, त्या पिठात सुद्धा थोडंसं टाकू, जेणेकरून ह्यांना त्या मार्गाने तुमच्या शरीरात ही पावडर जाणं गरजेचं आहे. आज काय झालं माहितीये का फरतडे साहेब, आपण आयुर्वेदिक पावडर आणली की 4 दिवस ती पावडर सकाळी कोमट पाण्यात टाकतोय, पितोय आणि 8 दिवसात झालं की ती कुठेतरी आडवे पडून राहते, त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट येत नाही. आयुर्वेद हा आपल्या देशाचा कणा आहे. काय नालंदा आणि तक्षशिला जी विद्यापीठ होती, ही विद्यापीठ म्हणजे प्रचंड मोठं ताकद आहे आणि तेच घेऊन आलेलो आहे. आम्ही काय असं मोठं सायंटिफिक जागतिक शोध वगैरे लावलेलं नाही, ते आपलं आहे, ते आपल्यालाच पुढे फक्त मांडायचं आहे. आणि हे आपल्या सगळ्यांचं आरोग्य जर सुधारत असेल तर आपल्याला आणि पैसे मिळत असेल तर का करू नये आपण? आज मला सांगा, आज एवढा आपण सगळे बसलोय, ह्यात असा एक व्यक्ती दाखवा त्याला कुठलाच आजार नाही. मागल्या काही वर्षापूर्वी असं ऐकायला मिळत होतं की शुगर हा आजार वयाच्या 60 नंतर होत होता, आता आमच्या वयात आलाय. असं बी ऐकण्यात येतंय की आता लहान मुलांना सुद्धा शुगर आली. म्हणजे हा बघा, तर हे सुरू झालेलं आहे का, तर हे मोठ्या प्रमाणावर रासायनिक खताचा आणि केमिकलचा वापरामुळे दूषित परिणाम सुरू झाले आहेत. काल साहेब त्या बुलढाण्यात अशी एक बातमी आली, अचानक अख्ख्या गावाची डोक्याची केस गेली. काय तर वैज्ञानिकांना ते अजून शोधता आलं नाही.
गजानन.
हे सुरुवात आहे आता, असे वेगवेगळे विषय आपल्याला अजून बघायला मिळणार आहेत. काय आपल्या दैनंदिन जीवनात.
टक्कल व्हायला लागले, केस जायला लागले.
पण ह्या सगळ्या गोष्टीवर जर आपण प्रामाणिक आपलं आरोग्य जर सुधारण्यासाठी प्रामाणिक काम केलं तर काय अडचण आहे? हा, आणि ही काळाची गरज आहे. आणि हे जर ह्या दृष्टीने जर आपण उतरलो तरच आपल्याला भवितव्य चांगलं राहणार आहे आणि तरच आपल्याला कुठेतरी स्वास्थ्य लाभल आणि तरच आपण देशाची प्रगती करू शकतोय. साहेब, माझ्या असं एक निदर्शन झालंय की आता हे ठीक आहे की जगाचं जे युद्ध चालू आहे, आपण जे पहिले जे म्हणायचो मोठ्या अणुबॉम्ब होती किंवा बॉर्डरवर ही, खऱ्या अर्थाने जगाचं जे लक्ष आपल्यावर आहे, आपल्याला डॅमेज करायचं, हे त्यांनी.